नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण N M S मधील प्रकरण सांकेतिक भाषा सुरू करणार आहोत. सांकेतिक भाषेमधील पहिला प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत एच ओ एन डी हा शब्द I P O E असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत सी आर ओ डब्ल्यू हा शब्द कसा लिहिता येईल? हा प्रश्न दोन हजार दहाच्या एन एम एस ला आलेला आहे. तर बघूयात आपण याचं उत्तर कसं सोडतं. तर बघा, एच ओ एन डी या शब्दाबद्दल आपल्याला शब्द दिलाय I P O E आणि आपल्याला सी आर ओ डब्ल्यू या शब्दाबद्दल कोणता शब्द येईल ते पर्यायातून शोधायचंय. बघा, एच च्या बदल्यात आय झाले, नक्कीच बघावं आपण एच हे एबीसीडी मध्ये एच हे आठव्या नंबरला येत आहे आणि त्याच्या सोबत असणारा आय हा नऊ नंबरला, ओ हे पंधरा नंबरला येत आहे आणि पी हे सोळा नंबरला, एन हे चौदा नंबरला आणि ओ पंधरा नंबरला, डी हे चार नंबरला, तर ई पाच नंबरला. यावरून आपल्या लक्षात आला असेल तर पहिला अक्षर आठ नंबरचं आहे तर इकडलं पहिलं अक्षर नऊ नंबरचं, दुसरं अक्षर पंधरा तर सोळा, चौ तिसरं चौदा तिकडं पंधरा, इथलं चौथा अक्षर चार नंबरचं आहे तर इकडं पाच नंबरचं आहे. नक्कीच याच्या पुढील क्रमात गेलेले आहेत. मग याचा नंबर आहे तीन, सी चा नंबर आठ, आर चा नंबर आहे अठरा, ओ चा नंबर आहे पंधरा आणि डब्ल्यू चा नंबर आहे तेवीस. तर तीनचा होईल चार, चार म्हणजे डी, अठराचा होईल एकोणवीस, एकोणीस म्हणजे यस, पंधराचा होईल सोळा, सोळा नंबर म्हणजे पी आणि डब्ल्यू चो तेवीसचा होईल चोवीस आणि चोवीस नंबरला आहे आपल्याकडे एक्स, म्हणजे D S P X, D S P X पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, असाच दुसरा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. तर प्रश्न आहे आपल्याकडे ए बरोबर एक, बी बरोबर दोन, सी बरोबर तीन, म्हणजे ए एबीसीडी मध्ये एक नंबरला येतो त्याचा एकच नंबर घ्या म्हणतंय, बी दोन नंबरला येतंय त्याला दोनच नंबर द्या, सी तीन नंबरला येतंय तर तीनच नंबर द्या. या सांकेतिक भाषेनुसार टेबलला चाळीस, टेबल बरोबर काय आहे चाळीस व डेट बरोबर तीस, तर आर ओ एम रोम बरोबर काय हे काढायचंय आपल्याला, रोमच्या बदल्यात काय येईल हे काढायचंय. मग हे काढण्यासाठी आपण बघू टेबल टेबल या शब्दाबद्दल आपल्याला दिलेले चाळीस. मग टेबलचा टी येत आहे वीस नंबरला, टेबल मधला ए येत आहे एक नंबरला, बी येणार दोन, एल येणार बारा, ई पाच. आणि जर या अंकाची सर बेरीज केली वीस आणि एक एकवीस, एकवीस आणि हे दोन तेवीस, तेवीस आणि बारा पस्तीस, पस्तीस आणि पाच चाळीस. तसंच डेट मध्ये लागतंय का बघूयात. डेट हा शब्द आणि त्याच्या बदल्यात दिलेले डेटच्या बरोबर दिलेले इथं डेट बरोबर दिलेले तर तीस असं होतंय का बघूयात. डेट साठी डी साठी चार, ए एक, टी साठी वीस, ई साठी पाच आणि यांची जर बेरीज केली तर चार आणि एक पाच, पाच आणि वीस पंचवीस, पंचवीस आणि पाच तीस. म्हणजे रोम आर ओ एम या शब्दाबद्दल कोणता अंक येईल? तर बघा आठ, आरच्या बदल्यात अठरा, ओ पंधरा, एम तेरा, अठरा आणि पंधरा तेहतीस, तेहतीस आणि तेरा शेहेचाळीस, तेहतीस आणि तेरा शेहेचाळीस, शेहेचाळीस हे पर्याय क्रमांक दोन मध्ये आलेले. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन शेहेचाळीस. असाच पुढला प्रश्न बघूयात. पुढला प्रश्न आपल्याला दिला आहे, एका सांकेतिक भाषेत अक्षरांऐवजी चिन्हांचा वापर करून शब्द लिहिलेले आहे. अक्षरांचा व चिन्हाचा क्रम समान आहे असे नाही. खालील शब्दाचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे द्या. तर हॅटच्या बदल्यात चौकोन, त्रिकोण, स्टार दिलेले आहे. क्वाटच्या बदल्यात स्टार, वर्तुळ आणि बेरजेचे चिन्ह दिलेले आहे. कॅनच्या बदल्यात वर्तुळ, त्रिकोण आणि वर्तुळामध्ये बेरजेचे चिन्ह दिलेले आहे. तर हॉटच्या बदल्यात काय येईल ते आपल्याला शोधायचंय. तर बघा हॅटच्या बदल्यात आपल्याला दिलेलं आहे बघा चौकोन, त्रिकोण आणि स्टार, स्टार अशी काढतो. कॉटच्या बदल्यात आपल्याला दिलेले आहे, कॉटच्या बदल्यात स्टार, वर्तुळ आणि बेरजेचे चिन्ह, आणि कॅनच्या बदल्यात दिलेलं आहे सी ए एन can, कॅनच्या बदल्यात दिलेलं आहे वर्तुळ, त्रिकोण आणि वर्तुळामध्ये बेरजेचं चिन्ह. तर आपल्याला हॉटच्या बदल्यात काय येईल ते काढायचंय. हॉटच्या बदल्यात काय येईल ते काढायचंय. तर आता बघा या हॅट आणि क्वाट मध्ये टी कॉमन आहे, मग चिन्हामध्ये कोण कॉमन आहे तर स्टार स्टार, दोन्हीकडे स्टार आलेला आहे, म्हणजे टीच्या बदल्यात आपल्याला स्टार भेटल. तर बघा या क्वाट आणि या कॅन मध्ये सी कॉमन आहे, सी कॉमन आहे म्हणल्यावर या दोन्हीत कॉमन काय आहे तर इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे, नक्कीच सी च्या बदल्यात वर्तुळ येईल, म्हणजे ओ च्या बदल्यात राहिलेली फुल्ली, ओ च्या बदल्यात राहिलेली फुल्ली. आता बघा इथं ए आणि इथं ए आणि या दोन्हीत सारखं त्रिकोण त्रिकोण आहे, म्हणजे ए च्या बदल्यात आपल्याकडं त्रिकोण असल, ए च्या बदल्यात त्रिकोण असल, म्हणजेच एच च्या बदल्यात एच च्या बदल्यात चौकट आणि ओ च्या बदल्यात ओ च्या बदल्यात इथून बेरजेचं चिन्ह, ओ च्या बदल्यात बेरजेचं चिन्ह आणि एन च्या बदल्यात आपल्याकडं राहील, एन च्या बदल्यात राहील वर्तुळामध्ये बेरजेचं चिन्ह. आपल्याकडं हॉट हा शब्द बनवायचा आहे आपल्याला, हॉट, हॉट या शब्दामध्ये बघा हॉट साठी एच साठी काय आलेलं आहे आपल्याकडं, एच साठी चौकट, ओ ओ साठी काय आलेलं आहे बेरजेचं चिन्ह, टी टी साठी काय आलेली स्टार. मग असा पर्याय कुठे बघूया, चौकट बेरजे चिन्ह आणि स्टार, चौकट बेरजे चिन्ह स्टार, पर्याय क्रमांक एक मध्ये चौकट बेरजे चिन्ह आणि स्टार. इथं वर्तुळ आहे, बेरजे चिन्ह आहे, स्टार आहे, इथं चौकट सॉरी स्टार चौकट आणि त्रिकोण आहे, त्याचा काही संबंध नाही. त्रिकोण म्हणजे त्रिकोणाचा इथं काही संबंध आलेला नाही, म्हणजे नक्कीच याचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक असणार आहे, चौकट बेरजे चिन्ह आणि स्टार. तर असंच पुढला प्रश्न बघूया. असाच प्रश्न आहे आपल्याकडे, एका सांकेतिक भाषेत महाराष्ट्र हा शब्द A R T H S A R A H A M असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत इन्फॉर्मेशन हा शब्द कसा लिहितात? तर लक्ष जर दिलं तर ह्या महाराष्ट्र शब्द उलटा केलाय म्हण म्हणल्यावर इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन हा शब्द देखील आपल्याला उलटा करावा लागेल, म्हणजे एन अगोदर, ओ नंतर, आय नंतर टी नंतर ए नंतर एम, नंतर आर, नंतर ओ, नंतर एफ, नंतर एन आणि सगळ्यात शेवटला आय. तर बघूयात, इथं तर शेवट आय झालाच नाही म्हणजे हे होणार नाही. इथं शेवट आय झालाच नाही म्हणजे हा पर्याय पण होणार नाही. आणि इथं आणि इथं शेवट आय झालाय पण शेवटच्याच्या अगोदर एन, शेवटच्याच्या अगोदर एन, शेवटच्याच्या अगोदर एन, दोन तिसऱ्या घरावर, उजवीकडून तिसऱ्या घरावर एफ, मग उजवीकडून तिसऱ्या घरावर ओ असल्यामुळं हा पर्याय होऊ शकणार नाही. उजवीकडून तिसऱ्या घरावर एफ म्हणजे पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. N O I T A M R O R O F N I असं या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूयात जो दिलेला आहे. एका सांकेतिक भाषेत मेघ हा शब्द त्रिकोण, वर्तुळ, गुणिले आणि चौकट असा लिहिता लिहिला जातो. रेस हा शब्द पंचकोन, वर्तुळ, स्टार, चौकट असा लिहिला जातो. तर त्याच सांकेतिक भाषेत कर्म हा शब्द कसा लिहिला जाईल? तर बघा, आपल्याला मेघ मेघ या शब्दाबद्दल दिलेले त्रिकोण, वर्तुळ, गुणिले आणि चौकोन, आणि रेस या शब्दाबद्दल दिलेलं आहे, रेस या शब्दाबद्दल दिलेलं आहे पंचकोन, पंचकोन, वर्तुळ, स्टार आणि चौकट. तर लक्ष द्या, यामध्ये ई आहे, यामध्ये ई आहे, ई म्हणजे ईच्या बदल्यात नक्कीच इथं दोन्ही सारखा असणार पाहिजे. तर ईच्या बदल्यात चौकट, ईच्या बदल्यात चौकट, आणि इथं ये, इथं ये, इथं गोल आहे, इथं गोल आहे, याचा अर्थ एच्या बदल्यात गोल पाहिजे. आणि आपल्याला जो शब्द तयार करायचा आहे तो नाव आहे कर्म. कर्म, ते नाव आहे कर्म. आता बघा, एच्या बदल्यात आपल्याला दोन नंबरला वर्तुळ पाहिजे, मग एच्या बदल्यात वर्तुळ. पुन्हा अजून काय, अजून काय लागेल बघा, आता बघूयात आपण याच्यावरून के काय असू शकते, अंदाजे अंदाजे के काय असू शकते. के साठी एक तर के साठी त्रिकोण येईल, नाहीतर गुणिले चिन्ह येईल, त्रिकोण अथवा गुणिले चिन्ह. आणि आर साठी आर साठी आर साठी काय येईल बघा, आर साठी पंचकोन किंवा स्टार, पंचकोन किंवा स्टार. आता बघू, तर लक्ष द्या, आपल्या कर्म या नावामध्ये ए साठी गोल झालेला आहे, इथे एक, इथे एक आणि इथे एक अक्षराची आपल्याला गरज आहे, तीन अक्षर, नीट लक्ष द्या. आरच्या बदल्यात पंचकोन अथवा स्टार, आरच्या बदल्यात पंचकोन अथवा स्टार, पंचकोन अथवा स्टार, इथं पंचकोन घेतो आणि नंतर स्टार पण खाली ठेवतो, जर तसा पर्याय सापडला तर त्यावर पण लक्ष जाईल. आर के च्या बदल्यात गुणिले अथवा त्रिकोण, गुणिले इथं घेतो, त्रिकोण इथं घेऊन टाकतो, एक तर असं उत्तर येईल नाही तर असं येईल. यम, यमच्या बदल्यात इथं लक्ष जर दिलं तर काय येईल, यमच्या बदल्यात त्रिकोण अथवा गुणिले, यमच्या बदल्यात देखील त्रिकोण अथवा गुणिले, या दोन्हीपैकी एक चिन्ह येणार आहे. तर गुणिले आपण अगोदरच घेतलेला असल्यामुळं आता आपण यमच्या बदल्यात त्रिकोण घेऊयात, यमच्या बदल्यात त्रिकोण घेऊयात आणि वाटल्यास गुणिले इथं टाकू त्या. तर यावरून आपल्या लक्षात आलंय की एक तर उत्तर गुणिले वर्तुळ पंचकोन त्रिकोण असं असल, नाही तर त्रिकोण वर्तुळ स्टार आणि गुणिले असं असेल. तर बघा, तर पर्याय असा दिलेला आहे बघा आपल्याकडे, गुणिले वर्तुळ पंचकोन त्रिकोण, पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक डी. कारण आपल्याला त्रिकोण पहिल्यांदा असा पर्याय इथं आहे, पण त्याच्यात दोन नंबरला वर्तुळ पाहिजे, पण तिथं दिलेले गुणिले चिन्ह, त्यामुळे ते उत्तर घेता येणार नाही. आपलं योग्य असं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. तर पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न आहे बघा, एका सांकेतिक भाषेत अक्षरांसाठी अंक वापरतात, अक्षरांचा व अंकाचा क्रम सारखाच असतो असे नाही. खालील शब्दाचे निरीक्षण करून संकेत संकेत ओळखा. कारच्या बदल्यात दिलेत बघा, कार हा शब्द आणि त्याच्या बदल्यात आपल्याला दिलेले दोन तीन चार दोनशे चौतीस आठ हा शब्द आहे आणि त्याच्या बदल्यात आपल्याला अंक दिलेले आहेत दोनशे छप्पन्न आणि टी ओ सी हा शब्द आहे आणि त्याच्या बदल्यात दिलेले चारशे अडुसष्ट. तर एफ च्या बदल्यात काय असेल ते आपल्याला सर्च करायचंय. एफ च्या बदल्यात काय असेल ते आपल्याला शोधायचंय. तर बघा इथं ए, इथं ए, म्हणजे ए च्या बदल्यात इथं कॉमन असणारी गोष्ट, ए च्या बदल्यात कॉमन असणारी गोष्ट दोन आहे, नक्कीच ए च्या बदल्यात दोन असतील. त्यानंतर इथं सी ए आणि इथं पण सी ए आणि या दोन्ही कॉमन असणारी गोष्ट चार आहे, म्हणजे सी च्या बदल्यात चार असते आणि राहिलेल्या आर च्या बदल्यात राहिलेल्या आर च्या बदल्यात इथं तीन, आर च्या बदल्यात इथं तीन. आता बघा इथं टी ए आणि इथं टी ए आणि या दोन्ही कॉमन सारखं इथं सहा येतं, इथं सहा येतं, म्हणजे टी च्या बदल्यात सहा आणि राहिलेल्या एफ च्या बदल्यात एफ च्या बदल्यात आपल्याकडे राहिलाय पाच, एफ बरोबर राहिलाय पाच आणि ओ बरोबर राहिलाय आठ, ओ बरोबर राहिलाय आठ, ओ बरोबर राहिलाय आठ आणि आपल्याला एफ बरोबर काढायचा होता आणि एफ बरोबर आपल्याकडे आलाय पाच. तो पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेला आहे, एफ च्या बदल्यात आपल्याकडे येईल पाच. मित्र पुढलं उत्तर बघू, पुढलं गणित बघून घेऊया. तर उदाहरण आहे पुढलं, एका सांकेतिक भाषेत रेखा पुस्तक वाचते, रेखा पुस्तक वाचते, रेखा पुस्तक वाचते, रेखा पुस्तक वाचते च्या बदल्यात एक, दोन आणि तीन लिहिलेले. भावनाला पुस्तक आवडते, भावनाला पुस्तक आवडते च्या बदल्यात दोन, चार आणि पाच लिहिलेले. तसंच भावनाला रेखा आवडते, भावनाला रेखा आवडते च्या बदल्यात तीन, चार आणि पाच लिहिलेला आहे. तर आपल्याला वाचते या शब्दाबद्दल काय येईल ते शोधायचंय. तर बघा या दोन्हीमध्ये पुस्तक पुस्तक नाव सारखं आलेलं आहे. मग पुस्तक पुस्तक म्हणल्यावर पुस्तकच्या बदल्यात या दोन्ही कोणता अंक कॉमन आहे? दोन दोन, म्हणजे पुस्तक नावाच्या बदल्यात दोन हा अंक येईल. त्यानंतर इथं बघा रेखा आणि रेखा म्हणजे रेखाच्या बदल्यात या दोन्ही सारखा असणारा अंक तीन तीन, म्हणजे रेखाच्या बदल्यात तीन, रेखा बरोबर आहे तीन, रेखा बरोबर आहे तीन, म्हणजे नक्कीच वाचते या शब्दाबद्दल एक हा अंक असेल, वाचते या शब्दाबद्दल एक हे अंक असेल आणि तो पर्याय क्रमांक दोन मध्ये म्हणजे बी मध्ये दिलेला आहे. तर वाचते या शब्दाबद्दल एक हा अंक येईल. तर असंच पुढलं गणित बघूया. तर गणित आहे, एका सांकेतिक भाषेत टिक हा शब्द आर जी ए आय असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत फ्लो हा शब्द कसा लिहिला जाईल? तर बघा टिक, टिक शब्द आर जी ए आय असा लिहितात. तर टी चा नंबर जर दिला आपण वीस, आय चा नऊ, सी चा तीन, के चा अकरा, तर आर चा नंबर अठरा, जी चा नंबर सात, ए चा नंबर एक आणि आय चा नंबर नऊ. यांचे नंबर देऊन झाले. आता फ्लो, फ्लो शब्दाबद्दल F L O W, flow, F चा नंबर सहा, एल चा नंबर बारा, ओ चा नंबर पंधरा आणि डब्ल्यू चा नंबर चोवीस. तर आपल्याला इथं जर लक्ष दिलं तर वीसच्या बदल्यात अठरा नंबरचं घर घेतलंय, म्हणजे दोन घरांना माग, म्हणजे सहाच्या बदल्यात दोन घरांना माग चार नंबरचं घर घ्यावं लागेल. सुरुवात होईल डी न. तर सर्वच पर्यायाची सुरुवात डी न झालेली, तीन पर्यायाची सॉरी चौथ्या पर्यायाची सुरुवात डी ने झालेली नाही, म्हणजे हा पर्याय काय उत्तर होऊ शकत नाही. एल हे बारा नंबरचं आहे, म्हणजे इथं दहा नंबरचं अक्षर, दहा नंबरचं अक्षर आणि दहा नंबरला जे हे अक्षर आहे. तर डी जे, डी जे इथं एक आहे आणि तीन नंबरच्या पर्यायामध्ये इथं डी एम आहे, याचा अर्थ हा पर्याय पण उत्तर होऊ शकत नाही. ओ हे पंधरा नंबरचं अक्षर आहे आणि दोन घरांना मागं जायचंय आपल्याला. इथं बघा सर्व घर दोन घरांना मागे गेलेले आहेत, मग दोन घरांना मागं जायचंय म्हणजे पंधराच्या बदल्यात आपल्याला इथं तेरा लिहावं लागतील आणि तेरा नंबरला यम हे अक्षर येतं. एबीसीडी मध्ये तेरा नंबरला यम हे अक्षर येतं, म्हणजे डी जे एम आणि पण इथं डी जे जे झालंय, याचा अर्थ हे पण पर्यायाचं उत्तर होऊ शकत नाही. याचं योग्य असं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन डी जे एम यू. आता यू च बघून घेऊयात.
इथं चोवीस, चोवीस म्हणल्यावर इथं बावीस आणि बावीस नंबरला यू हे अक्षर असतं. तर एबीसीडी मध्ये बावीस नंबरला यू हे अक्षर येईल आणि आपलं उत्तर डी जे एम यू असं येईल. पुढला प्रश्न बघूयात. तर पुढला प्रश्न एकाच प्रश्नामध्ये तीन प्रश्न आलेले आहेत. प्रश्न आहे बघा, आणि ह्या हा प्रश्न एम टी एस ई च्या दोन हजार तेराच्या परीक्षेमध्ये आलेला सुद्धा आहे. हे तिन्ही प्रश्न आलेले आहेत. तर बघा, एका सांकेतिक भाषेत do कटचा अर्थ फ्रेश एअर आहे. Do cut, do कटचा अर्थ फ्रेश एअर आहे. फ्रेश एअर, do कटचा अर्थ फ्रेश एअर. त्याच्यानंतर sec put do, sec put आणि डू चा अर्थ fresh fruit juice, fresh fruit, fresh fruit juice, juice आहे. आणि मून सफर, मून सफर पुट चा अर्थ apple is fruit, apple is fruit, A double P apple is fruit असा आहे. तर ज्यूस is cool चा अर्थ सिक सील सेक मून, लास्टचा शब्द आहे सील सेक मून चा अर्थ juice, juice is, juice is cool, juice is cool असा दिलेला आहे. तर आता बघूयात आपल्याला पहिल्यांदा कूल फ्रेश ज्यूस साठी काय येईल ते काढायचंय. तर आधी आपण सगळेच प्रश्न एकाच याच्यात सोडून घेऊयात. बघा, इथं मून आहे, इथं मून आहे आणि इथं मून, मून इथं पण आहे, म्हणजे या दोन्ही सारखं काय आहे? ज्यूस आहे का? नाही, इज आहे. म्हणजे मूनच्या बदल्यात इज, मूनच्या बदल्यात इज. पुन्हा बघा, इथं सेक नाव आहे आणि इथं पण सेक नाव आहे, हे सेक, हे सेक, आणि या दोन वाक्यामध्ये सारखं काय आहे? Juice is cool, fresh fruit juice, तर ज्यूस आहे, म्हणजे सेकच्या बदल्यात ज्यूस, सेकच्या बदल्यात ज्यूस, म्हणजे राहिलेला सीलच्या बदल्यात, सीलच्या बदल्यात कूल, सीलच्या बदल्यात कूल. आता त्यानंतर इथं डू आहे, इथं डू आहे, या दोन वाक्यामध्ये फ्रेश फ्रेश सारखा अक्ष-, अक्षर आहे, म्हणजे डूच्या बदल्यात फ्रेश, डूच्या बदल्यात फ्रेश. नक्कीच कटच्या बदल्यात इयर असल, कटच्या बदल्यात इयर असल, आणि ह्या पुटच्या बदल्यात आणि ह्या पुटच्या बदल्यात दोन्हीत कॉमन फ्रूट फ्रूट, म्हणजे पुटच्या बदल्यात फ्रूट, पुटच्या बदल्यात काय येईल? फ्रूट येईल. पुटच्या बदल्यात पुटच्या बदल्यात पुटच्या बदल्यात आपल्याकडं फ्रूट येईल. आणि सफरच्या बदल्यात ऍपल येईल, सफरच्या बदल्यात ऍपल येईल, सफरच्या बदल्यात ऍपल. तर बघूयात आपला पहिला प्रश्न काय आहे. Cool fresh juice, cool cool fresh juice, कूलच्या बदल्यात सील, सील न सुरू झालं पाहिजे. तर पहिले एक वाक्य सुरू झालंय सील न, तिसरे एक सुरू झाले आणि चौथे एक सुरू झाले. नक्कीच दोन नंबरचं उत्तर याचं येऊ शकणार नाही. त्यानंतर कूल फ्रेश, फ्रेश फ्रेशच्या बदल्यात डू, फ्रेशच्या बदल्यात डू, मग कूल सॉरी, कूलच्या बदल्यात सील, फ्रेशच्या बदल्यात do, seal do. पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे, हे होऊ शकणार नाही. तसंच पुढला प्रश्न आहे बघा, या या सांकेतिक भाषेत सफर do moon cut चा अर्थ काय? सफरच्या बदल्यात बघा काय आहे, ऍपल आहे, म्हणजे सुरुवात ऍपल न व्हायला पाहिजे. पहिल्या वाक्याची सुरुवात ऍपल नाही, दुसऱ्या वाक्याची सुरुवात ऍपल नाही, चौथ्या वाक्याची सुरुवात ऍपल नाही. नक्कीच पर्याय क्रमांक तीन होणार नाही, ज्याची सुरुवात ज्यूस न आहे. तर पुढला प्रश्न बघूयात. पुढलं काय आहे? सफर do, do, डूच्या बदल्यात फ्रेश, डूच्या बदल्यात fresh, apple fresh, apple fresh हे शब्द आले पाहिजे. ऍपल आणि फ्रेश, ऍपल फ्रेश, ऍपल आणि फ्रेश, ऍपल आणि फ्रेश याच्यात फ्रेश शब्द आला नाही. बर, पुन्हा मून, मूनच्या बदल्यात इज आला पाहिजे. ऍपल is आलाय, इज आलाय म्हणजे याचा अर्थ इज दोन्हीत पण आहे. कटच्या बदल्यात बघू आपण, कटच्या बदल्यात इयर, याच्यात इयर शब्दच आला नाही, म्हणजे याचा अर्थ याचं योग्य असं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक चार, ऍपल इयर is fresh. तर बघा हे चार अक्षरी होतं, एक दोन तीन चार अक्षरी शब्द होता, तर चारच त्याच्यात भरायला पाहिजे होते, इथं तीनच भरले, त्याच्यामुळं हा पण पर्याय होऊ शकला नाही. आणि आपल्याला अकरावा प्रश्न विचारलाय, फ्रूट या शब्दासाठी सांकेतिक भाषेत कोणता शब्द आलाय? तर फ्रूट साठी बघा काय आलंय, फ्रूट साठी पुट आलंय. फ्रूट साठी काय आलंय? पुट. तर फ्रूट साठी पुट म्हणजे पर्याय क्रमांक तीन याचं योग्य असं उत्तर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Akruti coaching classes या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.